नमस्कार. जेजुरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025, आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. अत्यंत चुरशीच्या होणाऱ्या या निवडणुकीत आपल्याबरोबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप शेठ बारभाई. आपण त्यांच्याशी आता बोलणार आहोत. आता तुम्ही अजित पवार गटाच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवताय, अध्यक्षपदासाठी तुमची ही निवडणूक आहे, तर पक्षाची भूमिका आणि अजितदादांच्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आभार मानेल की माझ्यावरती विश्वास ठेवून, एक जेजुरीकरांवरती विश्वास ठेवून आदरणीय अजितदादांनी ही उमेदवारी मला दिली. त्याबद्दल मी माझ्या हृदयापासून अजितदादांचे खूप खूप आभार मानेल. मधल्या काळामध्ये अजितदादांबरोबर भेटले असताना दादांचं जेजुरीवरचं प्रेम, कारण बारामतीला जाताना साधारणतः 90 सालापासून दादा या जेजुरीमध्ये लक्ष घालतायत. त्याच्या अगोदर आदरणीय पवारसाहेब याच्यामध्ये लक्ष घालायचे, पण अशी कुठली एक निवडणूक नाही किंवा जेजुरीतला असा कुठला एक प्रश्न नाही आहे ज्याच्याबद्दल दादांना कुठली कल्पना दिली गेलेली नाही आहे किंवा दादांना माहिती नाही आहे किंवा त्या समस्येवरती दादांनी तोडगा नाही काढलेला. त्यामुळं आजही जेव्हा आम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना अजितदादांनी आम्हाला बोलवून त्या ठिकाणी खूप मोठा विश्वास दिलेला आहे आणि सर्व सूत्रच या ठिकाणी अजितदादांनी त्यांच्या हातामध्ये घेतली आहे. दादांच्या मनामध्ये इतकंच आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या सोन्याच्या जेजुरीला खऱ्या अर्थाने सोन्याचं करून दाखवायचं आहे आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा या ठिकाणचा जेजुरीचा विकास करायचा आहे. कारण आदरणीय दादा यांचं देखील जेजुरीला खंडेरायाला येणं जाणं असतं आणि पवार कुटुंबियातले सबंध पवार कुटुंबातले सर्वच मंडळी या ठिकाणी खंडोबाला नतमस्तक व्हायला येतात.
आता दादांच्या माध्यमातून या ठिकाणी जेजुरीमध्ये अनेक विकास कामं तशी प्रलंबित आहेत. दादांच्या माध्यमातून सर्व विकास कामं अगदी गतिमानानं पुढे जातील का?
साहेब, या ठिकाणी एक गोष्टीचा मी कालही जाताना माध्यमांशी बोलताना मी त्या ठिकाणी बोललो की आपलं जेजुरी शहर हे मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा जत्राचं गाव आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जो व्यवसाय आपण त्या ठिकाणी करतो, मग लॉजिंग असतील, जेजुरीतले इतर व्यावसायिक असतील, काही त्या ठिकाणचे गुरु बांधव त्या ठिकाणी घरगुती आपला व्यवसाय करतात, तर पाणी हे एकसारखं रोज लागत नाही. म्हणजे माझ्याही घरातली टाकी समजा जर काय एक 8 एक दिवस त्याच्यामध्ये पाणी पुरतं आणि 2-4 मेंबरच आमच्या घरामध्ये आहेत, परंतु ज्या घरामध्ये हा व्यवसाय असतो त्या घरांमध्ये निश्चितपणे पाण्याची समस्या येते. त्यामुळं आवर्जून त्या ठिकाणी जेजुरीला पाण्याची कमतरता ही भासतेच. त्यामुळे नगरपालिकेमध्ये जर सक्षम प्रकारचं नेतृत्व असेल तर ते नेतृत्वच नगरपालिकेला पहिलं सगळ्यात मेन जर गोष्ट कुठली असेल ना तर जत्रा खतरा यात्रेचं गाव आहे आणि ह्या गावाला पाण्याची समस्या त्या ठिकाणी खूप भेडसावते. आणि ते आताची तर अशी परिस्थिती आहे साहेब की 8-8 दिवस जेजुरीमध्ये, मी विद्यानगरमध्ये राहतो, 8-8 दिवस पाणी मधल्या काळामध्ये येत नव्हतं. आणि मग कसं जेजुरीतल्या लोकांनी पाणी असताना देखील इथे जेजुरीकरांना तुम्ही पाणी पोचू शकत नाही आहे. ही अतिशय पाण्याची समस्या खूप भयंकर आहे की धरण भरलेलं आहे. मग म्हणायला लागेल की धरण उशाला आणि कोरड घशाला.
नाही, पण तुम्ही आता याच्यावरती काय म्हणजे कुठली जीवन प्राधिकरणाचं तुम्ही काल माध्यमांशी बोलताना जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा योजनेबद्दल बोलला, काय सांगाल?
मागच्या काळामध्ये आपल्या जेजुरीचा एक अभ्यास केला तर उंचवट्यावरलं शहर अशी आपल्या जेजुरीची एक त्या ठिकाणची ओळख आहे. त्यामुळं पाऊस जर पडला, कऱ्हा नदीचा उगम जो होतो आपल्या पुरंदर किल्ल्यापासून तर तो आपल्या मल्हार सागरामध्ये तो त्या ठिकाणी सामावून घेतला जातो पाऊस काळामध्ये. पण म्हणावा असा पाऊस काळ आपल्या इथं होत नाही. 3, 4, 5 वर्षानंतर आपल्याकडं आपलं मल्हार सागर धरण हे पूर्णपणे कोरडं होतं आणि त्याच्यामुळं जेजुरकरांना पाण्याची व्यवस्था असावी म्हणून आपण माणकी डोहातून पाणी त्या ठिकाणी आदरणीय पवारसाहेब, आदरणीय अजितदादा, स्वर्गवासी RR Patil साहेब यांच्या माध्यमातून तातडीची पाण्याची योजना या ठिकाणी आपण त्यावेळेस कार्यान्वित केली. त्यावेळेसचे नगराध्यक्ष दिलीपदादा बारभाई यांनी त्यावेळेस मोठा सहभाग दाखवला. 40 ते 50 दिवस त्यावेळेस ही योजना चालली होती. आपल्याकडं धरण कोरडं होतं. त्या काळामध्ये आमच्यासारख्या शेतकरी मंडळींनी जेजुरीला आमच्या बोरच्या माध्यमातून, विहिरीच्या माध्यमातून त्यावेळेस 40 दिवस, म्हणजे मला असं म्हणायचं आहे धरण कोरडं असताना देखील आम्ही ते आव्हान स्वीकारलं. 2000 मला वाटते 2 सालापासून ते 7 सालापर्यंत साहेब ही समस्या होती. मग आता पाणी असताना देखील ह्या आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना नियोजन शून्य काम असल्यामुळं त्यांना पाणी नाही देता आलं. हा मुद्दा नंबर 1 तुम्हाला मी सांगतो. आणि मुद्दा नंबर 2, आपली नगरपालिका ही कुटुंबाप्रमाणे सांभाळायची असते. आज आपण आपल्या बँकेमध्ये एखादा आपण सेव्हिंग अकाउंट काढतो, आपण जेवढी कमाई करतो त्यातली काही रक्कम आपण सेव्हिंगला ठेवतो, भविष्याचा विचार करतो, मुलाबाळांचा विचार करतो. नगरपालिका देखील आपलं कुटुंबाचे ना साहेब. मग ह्या नगरपालिकेसाठी 2000 साधारणतः 8-9 सालामध्ये ती जीवन प्राधिकरणाची सर्वे झाला आणि लक्ष्मणराव ढोबळे त्या खात्याचे मिनिस्टर होते. त्यांनी आम्हाला त्या काळामध्ये भरपूर मिटिंगा झाल्या. मुंबईमध्ये त्या ठिकाणच्या मंत्रालयामधल्या सगळ्या टेक्निकल मान्यता झाल्या. नगरपालिकेचे शिवण करणं त्या ठिकाणी सभागृहामध्ये त्यावेळेस मान्यता घेण्यात आली. आदरणीय दिलीपदादा बारभाई यांच्या हातामध्ये त्या काळात सत्ता होती.
आणि एवढं 5-6 वर्षाचा उठाठेव करून दुर्दैवाने त्या ठिकाणी ती आम्ही फाईल रेडी करून घेतली होती, पण दुर्दैवाने त्या ठिकाणी आपली सत्ता गेली त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसची. 37 लाख करोड रुपयाची ती स्कीम आपण मंजूर केली होती. त्या स्कीममध्ये फक्त 3% हे जेजुरकरांच्या ह्याच्यात 10% रक्कम भरायची होती आणि ती 37 कोटीपैकी 2-2.5 कोटी रुपये भरले तर जेजुरीला 2050 सालापर्यंत पाणी मिळणार होतं. परंतु आपण त्या ठिकाणी नसल्यामुळं या ठिकाणचं हे सरकार आल्यानंतर अक्षरशः त्या योजनेकडं किंवा त्या गोष्टीकडं 5 ते 10 वर्षात कधीही या लोकांनी लक्ष दिलं नाही. विरोधी पक्ष नेता म्हणून मी कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, राजकारण बाजूला ठेवा, परंतु आज जेजुरीला पहिली जी समस्या कुठली असेल तर ती समस्या पाण्याची आहे. आज 37 कोटी रुपयाच्या योजनेची आज 1.25 करोड रुपये किंमत झालेली आहे. विचार करा, 2008 सालामध्ये मंजूर केली घेतलेली योजना जर त्या ठिकाणी आपलं सरकार आलं असतं तर 2018 सालापर्यंत जेजुरीला ती योजना चालू होऊन म्हणजे झुंजरमाळावरती पाणी येणार होते. जर जेजुरीतले काही लोक आहेत ज्यांना झुंजरमाळ माहिती असेल तर झुंजरमाळावरती तुम्ही जर गेला तर मोठ्या मोठ्या टाक्या ह्या तिथं बांधून ठेवलेल्या होत्या आणि ग्रॅव्हेशननी पाणी हे जेजुरकरांना विदाऊट कुठल्या मोटरच्या माध्यमातून, म्हणजे इतकी मोठी योजना ती होती, परंतु त्या आपण म्हणतो ना व्यसनात, ती व्यसनात योजना या लोकांनी घालवलेली आहे आणि त्या योजनेबद्दल कधीही लोकांनी या ब्र शब्द काढलेला नाही. त्याच्यासाठी जर ह्यांनी खर्च केला असता 5 वर्षामध्ये, म्हणजे 2016 सालापासून 2021-22 सालापर्यंत, तर आज 2050 सालापर्यंत आपल्या लोकांना, जेजुरकरांना, येणाऱ्या आपल्या नातेवाईकांना, येणाऱ्या आपल्या यात्रेकरूंना, येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी पाणी मिळालं असतं साहेब. पण आता ती योजना पूर्णपणे बेसनात गेलेली आहे. पहिलं आमचं काय काम असेल तर ती योजना कार्यान्वित करून घेणे. वीर धरणातून जेजुरी शहराला कुठल्याही परिस्थितीमध्ये 2050 सालापर्यंत चांगल्या पद्धतीने शुद्ध पाण्याचा साठा झाला पाहिजे, पुरवठा झाला पाहिजे, ही आमची साहेब त्या ठिकाणची व्यवस्था असेल.
जॅकवेल आता तुम्ही वीर धरणामध्येच जॅकवेल त्याचा उभा राहणार?
हो, आता जे आपण मांडकी ढोहामध्ये जे आता जॅकवेल आहे ते मधल्या काळामध्ये तुम्ही एक बघितलं की लोक जेजुरीतल्या जनतेला माहिती नाही आहे, नागरिकांना, की मांडकी डोह आणि साधारणतः वीर हा वीर धरण हा जो पाणी सोडलं जातं, हंगामी सोडलं जातं, तर हंगामी सोडल्यानंतरच दरवेळेस तुम्ही सांगता सासवडचा विकास झाला, सासवडचा विकास झाला, मग सासवडची योजना वीर धरणातनं आतून केली आहे, हां, आणि मग जेजुरीची योजना आम्ही का नाही, तुम्ही त्या ठिकाणची सत्ता दोन्हीकडची सारखी होती ना, सासवडची पण सत्ता आदरणीय संजयजी जगताप यांच्याकडे होती. जेजुरीची बी सत्ता आदरणीय संजयजी जगताप यांच्याकडे होती. मग का नाही आमच्या जेजुरीकरांसाठी त्या ठिकाणी मग वीर धरणातनं पाण्याची योजना केली? हा माझा या ठिकाणी फाळके साहेब तुम्हाला आमच्या नागरिकांच्या वतीने सवाल आहे.
आता जी आपली तात्पुरती तातडीची पाणी योजना झाली होती, साधारण RR Patil, मी त्यावेळेला त्या घटनेचा साक्षीदार आहे.
तातडीची. हो हो हो,
तर ती पाईपलाईन आता जीर्ण झालेली आहे.
एक्झॅक्टली,
अनेक वेळा ती पाईपलाईन फुटते आणि त्याचा कमी दाबाने पाणी पुरवठा होतो आणि मग गावातल्या काही भागामध्ये कधी 8 दिवसांनी, कधी 10 दिवसांनी, कधी 12 दिवसांनी असं पाणी पुरवठा होतो. नागरिक जेजुरीकर नागरिक या गोष्टीबाबत फार त्रस्त आहेत.
बरोबर.
तुम्ही साधारण आता ही जीवन प्राधिकरणाची जी योजना सांगताय ती साधारण किती दिवसात कार्यान्वित होईल किंवा काय म्हणजे त्याबद्दल?
साहेब, सत्तेमध्ये असणं आहे ना, एक वाक्य आहे, सत्तेशिवाय शानपण नाही. विरोधी पक्ष आम्ही होतो, विरोधी म्हणजे नुसतं ओरडतच बसायचं, कारण ह्या आतमध्ये आम्ही किती जरी सांगत बसलो समस्या, तरी जेजुरीमध्ये आम्हाला एक अशी सावत्रपणाची वागणूक आमच्या 5-7 नगरसेवकांना या मंडळींनी दिलेली आहे. एक गाव म्हणून कधी आम्हाला सामावून घेतलेलं नाही आहे. सभागृहातल्या सगळ्या मिटिंगा एकतर्फी चालवायची. विरोधी पक्ष नेता म्हणून त्या ठिकाणी मी असेल, माझ्याबरोबर महिला नगरसेविका होत्या, आदरणीय त्या ठिकाणचे आमचे स्वर्गवासी अरुण अण्णा होते. दुर्दैवाने अरुण अण्णा त्या मधल्याच काळामध्ये आपल्यातनं निघून गेले. त्यामुळं माझ्याबरोबरच्या महिला नगरसेविका आणि मी आम्ही पोट तिडकीने सांगायचो, पण कधीही त्या ठिकाणी रस्त्याची कामं असून द्या, गटराची कामं असून द्या, पाण्याचं विषय असून द्या, कधीही आम्हाला त्या ठिकाणी कुठं सन्मानाने बोललेलं नाही आहेत, सन्मानाने आम्हाला त्या ठिकाणी वागवलेलं नाही आहे. त्यामुळं आजची परिस्थिती येऊन बसलेली आहे. विरोधी गट जरी असला तरी त्याला सन्मानाने वागवलं पाहिजे आणि त्याच्याकडून आपली त्या ठिकाणची जेजुरीकरांची जी काय कामं असतील ती जर आलेली असतील तर ती करावी लागतात आणि ती केली पाहिजे. पण तशा प्रकारची भावना आणि तशा प्रकारचा त्या ठिकाणचा आदर त्या ठिकाणी आम्हाला मिळाला नाही किंवा तशा प्रकारचे विश्वासात आम्हाला घेतलेलं नाही आहे. त्यामुळं ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय ते ह्याच्या पुढं आता जर सत्तेत आल्यानंतर आम्ही लोक निश्चितपणे ती योजना लवकरात, फक्त एकच झालं सर की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सांगतो, आज तुम्ही पहा 10 वर्षापूर्वी किंवा 12 वर्षापूर्वी एखादी गोष्ट जर 10 रुपयाला मिळत असेल तर आज तिची किंमत ही 40% 50% वाढलेली आहे. आता ही वाढीव किंमत आहे ही 20% म्हणजे साधारणतः जरी वाढले किंवा साधारणतः डबल किंमत त्याची झाली तर आज ती 80-90 कोटीची ती योजना होणार. आणि मग त्याच्यामध्ये आज आपल्या जेजुरकरांची तेवढी ऐपत आहे का नाही आहे हा विषय पण महत्त्वाचा आहे.
म्हणजे तुम्हाला जी त्याची 1/4 रक्कम भरायची तर ती उपलब्ध झाली पाहिजे.
1/4 रक्कम, 1/4 रक्कम नाही साहेब, 1/4 रक्कम नाही, 10%, 90% शासन भरणार आणि 10% त्या ठिकाणी बरंच नगरपालिकांनी केलेलं आहे, आपणच नाही, महाराष्ट्रामध्ये 240 नगरपालिका आहेत साहेब, 247, सगळ्यांनी त्या योजनेचा लाभ घेतला.
10%.
फक्त जेजुरीच राहिली.
फक्त जेजुरी राहिली. काय आता अवघड कंडिशन आहे ही सगळी. पण ठीक आहे, चला आता आपण तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सत्तेमध्ये आलो तर त्या पहिलं काम काय असेल तर पिण्याच्या पाण्याची जेजुरीसाठीची ती योजना.
आणि आता तुम्ही जो काय विरोधकावर आरोप केला तो खरा खोटा हे तुम्हीच सांगाल. तुमच्या घरासमोरचा रस्ता देखील एक 10 वर्षामध्ये तिथं झालेला नाही आहे, काय सांगाल?
मुद्दा असा आहे साहेब, घरासमोरचा रस्ता मुळात का फोडला हेच मला कळलं नाही. सुस्थितीत असणारा रस्ता मी माझ्या घरासमोरचा फोडण्यात आला. विरोधक म्हणून त्या ठिकाणी मी जाऊन त्या ठिकाणी विरोधक असं नाही, नागरिक म्हणून की आम्ही बाबा टॅक्स पेयर आहे, आम्ही तुमच्या नगरपालिकेचा टॅक्स देतो. माझं हॉटेल आहे साहेब, आमच्या हॉटेलला गटर पण नाही आहे. 4 लाख रुपये आम्ही टॅक्स भरतो मल्हार ग्रँड हॉटेलचा. आत्ताही नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 1.5 लाख रुपये टॅक्स आम्ही भरलेला आहे नगरपालिकेचा. कुणी जावा आणि तिथं गटर दाखवा आम्हाला. नागरिक सुविधांपासून वंचित ठेवण्याचं काम या लोकांनी केलं. सुस्थितीमध्ये असलेला माझ्या घरासमोरचा रस्ता धुमाळ नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनी केला होता. खाजगी कंपनीला या लोकांनी काम दिलं आणि त्या ठिकाणी पाईप जे एअरटेल वगैरे ना त्याचे पाईप टाकायचे होते म्हणून आम्ही लोकांनी विरोध केला. आमच्यासारखाच विरोध आमचं पाहून नंतर बुधवार चौकामधल्या सर्व त्या ठिकाणच्या अहिल्याबाई मित्रमंडळाने केला. मग त्यांनी तिथं तो हाणून पाडला, पण आमचं ऐकलं नाही. म्हणजे 2-3 वर्ष साहेब तो रस्ता कमी.
नाही, त्याच्यामध्ये पण काही भ्रष्टाचार पण झाला त्यावेळेला, म्हणजे काही संबंधित लोकांनी हां त्याच्यामध्ये भ्रष्टाचार पण.
निश्चित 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 भ्रष्टाचार झाला. मुद्दा असा आहे की त्या ठेकेदार जो कोण होता खाजगी, त्याच्याकडून त्या ठिकाणी मला वाटते काही लाखांमध्ये त्या ठिकाणी पावती त्यांनी, सरकारी पावती त्या ठिकाणी त्यांनी भरली होती. आणि तो जो रस्ता डागडुजीचं काम हे ते करून देणार होते. म्हणजे माझ्या घरासमोरचा रस्ता तसा नव्हता सोडणार आहे, डागडुजी करून तो रस्ता होणार होता. मी माहिती घेतली, माहिती घेतल्यानंतर मला एक समजलं की ते 47 लाखाचा हिशोब हा मिळाला नाही आणि ज्या कारणासाठी 47 लाख रुपये घेतले होते ती डागडुजी झाली नाही. आणि परत ह्यांनीच वरडायचं, बघा बघा नगरसेवकाच्या घरासमोरचा रस्ता नगरसेवकाला बाहेर करता नाही आला म्हणून खाजगीत ओरडायचं. म्हणजे हे धोरण योग्य नाही आहे की बाबा तुम्हीच त्या ठिकाणचा रस्ता फोडला, तुम्हीच त्या ठिकाणच्या रस्त्याचे हे जे पैसे घेतले डागडुजीचे, व्हाईट पेमेंट तुम्ही त्या ठिकाणी घेतले नगरपालिकेमध्ये. आता व्हाईट आणि ब्लॅकचा लय विषय वेगळा आहे, पण तो वेळ आल्यानंतर काढू, सगळं बोलू आम्ही. की असं जशी जशी वेळ येणार आहे तसं तसं काय RTI कार्यकर्ते आहेत माझ्याशिवाय, त्यांनी पण माहिती घेतलेली आहे सगळी. आज मी जरी गप्प बसलो तरी जेजुरीमध्ये तथाकथित झालेला भ्रष्टाचार जो होता नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या गोष्टींचा, तो वेळेनुसार सगळा जनतेसमोर येणार ना साहेब.
आमच्या चॅनलशी बोलणार तुम्ही त्या विषयावर?
वेळ आल्यानंतर बोलणार साहेब.
वेळ आल्यानंतर बोलणार. आम्ही जे 8 वर्षात जे सोसलेलं आहे आणि जनतेच्या पैशाची जी उधळण झालेली आहे, निष्कारण उधळण झालेली आहे, ठीक आहे, ते महाराष्ट्र सरकारचे पैसे होते, केंद्र सरकारचे पैसे ते आले होते, टॅक्स रूपाने नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी. मला एक सांगा, घरपट्टी आंदोलनामध्ये आज बारामतीने त्या ठिकाणी घरपट्टीचा प्रस्ताव आला तर नाकारला गेला की आमची गरीब नगरपालिका आहे. बारामतीसारखी नगरपालिकेने प्रस्ताव फेटाळून लावला की आम्ही घरपट्टीला विरोध, वाढीला विरोध करतोय म्हणून ठराव करून दिला. सासवडनी केला, शेजारच्या भोरनी केला, इंदापूरनी केला, जेजुरी
जेजुरीत झाला नाही.
ठराव झाला नाही जेजुरीमध्ये. जेव्हा आंदोलन झालं तेव्हा ठराव झाला, माझ्या पत्रामुळे आलेला आहे. ते पत्र तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवू शकतो. 40% घरपट्टी वाढ झाली होती साहेब. मला सांगा, पुण्यामध्ये जे एक फ्लॅट असेल ना कुणाचा, माझा पण पुण्यात फ्लॅट आहे, साधारणतः एका वर्षामध्ये 16,000 किंवा 17,000 रुपये फ्लॅटची घरपट्टी येते. विचारा बरं इथं नागरिकांना घरपट्टी किती येते आत्ता म्हणून. चतुर्थ वार्षिक कर आकारणी ही जी असते, माझे वडील नगराध्यक्ष असताना आपलं गाव ही खंडोबा आज म्हणजे गोरगरिबाचं जेव्हा आपल्याकडे पैसा येतो त्यावेळेस घर चलती होती लोकांची, यात्रा खेत्रा भरतात तेव्हा चालतं जनतेचं आपल्या इथल्या. आज या जनतेचा विचार त्या ठिकाणी करायला पाहिजे होता. आम्ही लोकांनी पहाटे रात्री पळून, गावडे दादा त्यावेळेस आमच्याबरोबर होते, आत्रे प्रसाद आत्रे आमच्या त्यावेळेस बरोबर होते, त्यावेळेस नारायण जाधव आमच्याबरोबर होता, संदीपबाप्पा जगताप आमच्याबरोबर होते. आम्ही अजितदादांकडे गेलो. त्या काळातले नगरविकास मंत्री आत्ताचे डेप्युटी CM Shinde साहेब, एकनाथजी शिंदे यांच्याकडे आम्ही गेलो. कशासाठी गेलो? गावासाठी गेलो ना. गावासाठी गेलो की गावात आज गोरगरिबांकडं घरपट्टी भरायला पैसे नाही आहेत. आणि तुम्हाला ठासून सांगतो, माझं माझ्याकडे पत्र आहे त्याचं. आमची कृती समिती होती, आम्ही एक दिवस गाव बंद पाडलं जेजुरी शहर, आणि नागरिकांची आम्ही त्या ठिकाणी 10% घरपट्टी कमी करून दिली. पण जर ठरावच नसता गेला ना साहेब, तर घरपट्टी वाढतच नव्हती.
ठराव होणं हे फार गरजेचं होतं, त्याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागला.
संघर्ष करावा लागला आम्हाला, कृती समिती नेमावी लागली. आमचं म्हणणं असं नाही ऐकलं गेलं. जेजुरीतल्या वेगवेगळ्या चौकातून लोक, मग गाव, मला सांगा, 100% गाव बंद होतं त्या दिवशी. सत्ताधारी असताना सुद्धा 100% गाव बंद होणं not a joke. कारण नागरिकांच्या मनातला विषय घेऊन आम्ही गेलो होतो ना. नागरिकांच्या मनातला विषय होता तो आज, की तुम्ही मग कशाला बसलाय खुर्चीवरती.
आपल्याबरोबर होते नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयदीप बारभाई. यांनी जेजुरीतील अनेक अनेक ज्वलंत प्रश्नावर आपल्याशी आता या ठिकाणी चर्चा केलेली आहे. त्यांच्याकडून काही प्रश्नावरती समाधानकारक उत्तरही मिळालेली आहेत. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, त्यावरती ते बोललेले आहेत. धन्यवाद.